नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यात पुन्हा एकदा घरफोड्यांच्या घटनांनी नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. क्वीन्स गार्डन आणि धनकवडी परिसरात दोन स्वतंत्र घरफोडीच्या घटना घडल्यात. लाखोंचा ऐवज लंपास करण्यात आलाय. पोलिसांनी गुन्हे दाखल करून पुढचा तपास सुरू केला आहे. पुणे स्टेशन जवळील क्वीन्स गार्डन परिसरात चोरट्यांनी बंद असलेल्या घराचं कुलूप तोडून मोठी चोरी केली. तक्रारदाराच्या आईची आगरकर नगर येथे एक सदनिका होती, ती काही दिवसांपासून बंद होती. हीच संधी साधून मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचं कुलूप तोडलं. कपाटातील तीन लाखांची रोकड तसेच सोने चांदीचे दागिने मिळून एकूण चार लाख एकाहत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरट्यांनी पळवल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी तक्रारदारांनी बंड गार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलीस उपनिरीक्षक गणेश वानखेडे पुढील तपास करत आहेत. दरम्यान धनकवडी परिसरात देखील एका घरातून दोन लाख सेहेचाळीस हजार रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना देखील समोर आली होती. स्वातंत्र्यवीर सावरकर चौकातील सोसायटीमध्ये राहणाऱ्या तक्रारदारांच्या घराचा दरवाजा उघडा असल्याची संधी साधून चोरट्यांनी कपाटातील ऐवज चोरून नेला. सहकारनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पोलीस कर्मचारी निलेश शिवतारे पुढील तपास करत आहेत.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.